दोन दिवसापूर्वी महाराष्ट्राचे जे डेप्युटी चीफ मिनिस्टर आहेत आणि एन सी पीचे जे लीडर आहेत Ajit Pawar यांचं दुःखद निधन झालं. आता चर्चा ही होते की अजितदादा पवार ह्यांचं वारस कोण होणार? नमस्कार, मी रुद्रेश जोशी. आजकालमध्ये आता चर्चा ही चालू आहे की Ajit Pawar यांच्यानंतर कोण? जे एन सी पीचे एम एल एज आहेत, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांची जी बायको आहे Sunetra Pawar ह्यांना त्यांचं वारस बनवायला पाहिजे. आता त्यांचं निधन झालं म्हणून बारामतीमध्ये सहा महिन्यानंतर बाय इलेक्शन होणार, तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना अनअपोज विक्ट्री ही मिळायला पाहिजे, कारण अजितदादा पवार हे तिकडचे खूप मोठे लीडर होते. Sunetra Pawar सध्या राज्यसभाची एम पी आहेत आणि आता सगळ्यांचं हे म्हणणं आहे की जी डेप्युटी सीएमची पोस्ट आहे ती त्यांना मिळायला पाहिजे. पण आता दुसरं पॉइंट हे येतं की जर त्यांना वारस बनवलं, जर त्यांना डेप्युटी सीएम बनवलं तर Supriya Sule ह्यांचं काय? पंधरा दिवसापहिली अजितदादा पवार यांनी संकेत दिलेले की दोन्ही एनसीपी जी आहेत, अजितदादा पवारची एनसीपी आणि शरद पवार यांची एनसीपी ही एक होणार, हे असे त्यांनी संकेत दिलेले. तर आता प्रश्न हा उठतो की जर ते एक होतात तर Supriya Sule ह्यांचं काय रोल होणार? एनसीपी आहे ह्यांचं वारस कोण होणार? हे आपल्याला आता वेळच सांगणार. मी रुद्रेश जोशी, जय हिंद, जय महाराष्ट्र.